आई जाखमाताचे रोशन कांबळे आणि आज खास करून हे प्रेक्षक गणेश नगरचे सात प्रकार बादर
काशीनाथ कमलाकर गाणेकर यांच्याकडे मंडळाला रोख
आणि
दोनशे पन्नास.
मुंबई सारख्या
दोन्ही संघाच्या प्लेयरला
सामन्याला सुरुवात झालेली आहे. चिंचमाता गणेश नगरचे शुभम गाणेकर एक नंबरचे खेळाडू मुंबई सारख्या
दोन्ही संघाच्या प्लेयरला सूचना आहे, जो कोणी जो कोणी खेळाडू एका चढाईमध्ये तीन गडी आणेल त्याला लोक लोक चिंचमाता गणेश नगरच्या खेळाडूमधून कोणी पण एका चढाईमध्ये तीन गडी बाद करेल त्याला लोकेश कांबळे यांच्याकडून दोनशे रुपये देण्यात येईल.
आणि त्यांचे प्रणित म्हात्रे उत्कृष्ट ज्यांची चढाई आहे
काशीनाथ कमलाकर गाणेकर यांच्याकडे मंडळाला रोख
आणि
दोनशे पन्नास रुपये देणगी मंडळाचे अत्यंत अत्यंत ऋणी आहे. तसेच तीन गाव देऊळ कमिटीचे अध्यक्ष अनिल रामजी पिंगळे यांच्याकडून मंडळाला रोख पाचशे एक रुपये देणगी आहे. मंडळाचे अत्यंत ऋणी आभारी आहे. प्रेक्षकामध्ये वामन कांबळे, वामन कमलाकर कांबळे, वामन कमलाकर कांबळे कुठे असाल तर बसण्याची व्यवस्था केली, आपण स्थानपन्न व्हायचं आहे.
किरण मास्तर रिकामे असते मागे पडले, त्यांना पुन्हा प्रणित म्हात्रे एक उत्कृष्ट खेळाडू अशी ख्याती आहे. जर्सी नंबर दहाचा खेळाडू आहे.
आज खास करून ही प्रेक्षक आणि त्यांनी सहजरित्या का पुन्हा एकदा एक गड्याचा बळी आणलेला आहे. आणि थर्डसाठी किरण मस्कर विरुद्ध गणेश नगरचे सात प्रकार बाद आणि त्यांची पकड बाद झालेले आहे.
रेवरी गावचे गाव अध्यक्ष तुकाराम रामा पाटील पुढे प्रेक्षकामध्ये असाल तर यजमान संघाने बसण्याची व्यवस्था केली आहे. तुकाराम रामा पाटील.
पुन्हा एकदा प्रणित म्हात्रे, प्रणील म्हात्रे आई जाखमाताचे चार विरुद्ध एक असे लढत देणारे प्रणय म्हात्रे. आणि पुन्हा एकदा एक गड्याचा बळी घेतलेला आहे त्यांनी.
यापुढील सामना अमरज्योत बनोटी गावदेवी विद्यानगरी अ
लकी लक्ष्मण आई जाखमाताचे तरुण तडफदार आणि ते रिकामे असते मागे मध्ये त्यांनी.
आणि शंभर रुपयाचे मानकरी लक्ष्मण पाटील. पहिले बोनसचे मानकरी लक्ष्मण पाटील शंभर रुपयाचे मानकरी झालेले आहेत. आई जाखमाता खरसई संघाचे.
हॅलो, पुन्हा एकदा प्रणील म्हात्रे यांनी दोन गड्याचा बळी आणलेला आहे. पुन्हा आई जाखमाताचे छोटेसे खेळाडू आणि त्यांची पकड झालेली आहे, त्या पकडीमध्ये ते बाद झाले आहे. आणि एक लोणाचा बोजा झालेला दिलेला आहे.
चिंचमाता गणेशनगर या संघाने आई जाखमाता खरसई संघाला अलॉट केल्याबद्दल लोकेश कांबळे यांच्याकडून मंडळाला दोनशे रुपये देण्यात येणार आहे. याची चिंचमाता संघाने संघाने नोंद घ्यायची आहे.
दोन गाव झालेत त्यांचे, दोन आहेत आपले.
विलास मागू भजनाला गेलाय.
mhaslatalukakabaddi असोसिएशनचे सचिव हेमंत कांबळे यांचा सत्कार किशोर धर्मा खरगावकर करतील, चार आणि पुष्पगुच्छ देऊन.
रोशन
किशोर धर्मा खरगावकर.
गप्पाच रे, video चालू आहे याच्यात. कोण ऐकते बरं त्याची? चारूला बोलतोय आता तिला कान टाईट होऊ द्या.
शुभम गाणेकर
हा राहा ना.
चढाईला गेलेले शुभम गाणेकर
मी अंपायरला सांगू, अंपायर भगवेल त्याला.
आपल्याला
ना त्याचीच video चालू आहे अंपायरचा. त्या youtube चॅनल आहे ना.
युट्यूबला नाही.
हा अंपायर youtube चॅनल. दोघं अंपायर आहेत ना, त्यांचा youtube चॅनल आहे पूर्ण रायगडमध्ये.
आणि त्यांनी फर्स्ट बोनस घेऊन आपल्या झोळीमध्ये टाकलेला आहे.
ते सर्वांमध्ये टाकतात.
शुभम गाणेकर ते बोनसचे मानकरी शंभर रुपयाचे मानकरी झालेले आहेत चिंचमाता गणेश नगरचे.
जी टीम चांगली खेळते ना त्यांचे video टाकतात.
महादेव नागती यांनी दोनशे रुपये लावले होते. जो कोणी प्रथम बोनस मारेल त्या संघास प्रत्येकी शंभर शंभर रुपये. ते मानकरी ठरले लक्ष्मण पाटील आणि शुभम गाणेकर.
यापुढे होणारा सामना अमरज्योत बनोटी विरुद्ध विद्यानगरी खरसई.
खरे
रोशन सर्वांचे लोकप्रिय लाडके आई जाकमाताचे
ते मेन असेल तिकडे, आमच्यामध्ये नाही.
रोशन कांबळे आणि आणि त्यांची पकड झालेली आहे आणि त्या पकडीमध्ये ते बाद झालेले आहेत.
उत्कृष्ट उत्कृष्ट पकडीमध्ये बाद झाले.
सॉरी, काय
प्रणित म्हात्रे
आपली लाईव्ह आपली लाईव्ह बंद आहे.
गणेशनगरचे प्रणय म्हात्रे, प्रणील म्हात्रे पुन्हा पुन्हा वारंवार ज्यांच्या चढाई होतात.
ए भाई,
लक्ष्मण लक्की
नशीब kabaddi क्षेत्रामध्ये घे.
विरुद्ध गणेश नगरचे फास्ट पकड बांधव,
आता स्क्रू सगळे टाईट झालेत आत्ताशी.
ते हे यूज नाही होणार, स्प्रिंग नाही होणार.
तर गपचूप लग्न कर आणि सेटल हो, स्वप्न बघू नको नाही ते.
ज्यांच्याकडे kabaddi चा खूप मोठा अनुभव आहे ते आणि ते रिकाम्याचे मागे
मारली बोला.
बोनस पुन्हा एकदा लक्ष्मण पाटील यांनी बोनस गुण पटकावला आहे.
पडले.
Time out.
राहू दे, का- काढूच नको, बोल माहित नाही कोणाची आहे.
मी गाडी घेऊन आलो त्यांना नेणार त्यांना पोरांना
सध्या ते मेन रेडर आहे त्यांचा, चालत नाही म्हणून.
पण गणू बघ, कॅमेरामॅन भारी आहे.
आमच्याकडे होता लाईव्ह करणार आहे ना, कुठे ठेवायला कुठे चढून चढून उतरून करायचं. ते झाल्या अजून चार चौघे आहेत, तुम्ही दोघंच नाही. youtube लाईव्हला दोघंच नाही तुम्ही.
हा, यो मला बोलतो कृपया गणू कांबळेने तोंड बंद करा. मी बंद बंद करीन ना video.
इथे नऊ के आहेत भाई.
खुश खबर आहे, चिंचमाता गणेशनगरचे नरेश म्हात्रे चढाईमध्ये एक गाडी बाद केला तर माधवी कांबळे यांच्याकडून शंभर रुपये देण्यात येतील, याची नोंद घ्यायची नरेश म्हात्रे यांनी.